नमस्कार मंडळी, मी Sushil Parab तुमचं स्वागत करतोय माझ्या या ब्लॉगमध्ये, जो ब्लॉग सोलापूर सिरीजचाच आहे. आणि आज आपण पाहणार आहोत विठ्ठल रुक्मिणीचं पंढरपूरमधलं मंदिर. तर चला पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणीला भेट द्यायला आणि त्यांचं दर्शन घ्यायला चला. Welcome to my welcome to my YouTube channel बोल.
Welcome to
My YouTube channel
Sushil Parab YouTube channel.
हां, असं इकडे. माझी ही जर्नी स्टार्ट झाली आहे सोलापूरमधील आमच्या राहत्या हॉटेल इथून थेट पंढरपुरामध्ये, जिथे आपले विठ्ठल रुक्मिणी आहेत त्यांच्या दर्शनासाठी आपण इथे आता जात आहोत. सकाळी साडेसहा वाजता, सहा ते साडेसहा वाजता आम्ही निघालो होतो आणि इथे पोचलो आहोत. इथे स जवळच पंढरपुरामध्ये इस्कॉन मंदिर आहे श्रीकृष्णाचं, तर तिथे आपण पहिलं जाऊ. तिथे जाण्यासाठी बोटीने जावे लागते. पर हेड शंभर रुपये घेतात आणि तुम्हाला या चंद्रभागेच्या नदीतून पार करून इस्कॉन मंदिरात सोडतात. तसेच रिटर्नही त्याच कॉस्टमध्ये तीच बोट आपल्याला पंढरपुराच्या काठावर नेऊन सोडते.
हे इथेपर्यंत चार पाच फूट आहे, इथून इकडे जास्त आहे. इथून त्या घाटापर्यंत का नाही भरपूर खोल आहे. इकडे असा पट्टा खोल आहे. आपलं मेन मंदिर कुठं हे आहे ना?
बोटीमध्ये बसलेले काका आम्हाला पंढरपुराची माहिती सांगत होते.
इथून तुम्हाला तिथे सोडलं की तिथून पाचव्या मिनिटाला मंदिरात जातात घाटावर. पाचव्या मिनिटाला घाट चढल्या समोर कोणाला विचारा ना, आंधळं माणूस जाते पाचव्या मिनिटाला मंदिरात.
इस्कॉन मंदिरमध्ये पोचण्यासाठी पंधरा ते वीस मिनटं लागतात, पण बोट चालवण्यात त्यांची जी मेहनत आहे त्यामुळे ते तेवढे कॉस्टिंग करतात. आणि वयाच्या हिशोबाने तुम्ही पाहतच आहात की किती श्रम आहेत त्यांचे. आणि आम्ही आता इस्कॉन मंदिराच्या किनाऱ्यावर उतरलो आहोत आणि आता आपण प्रथम घेऊ विठ्ठल रुक्मिणीचे प्रतिकृतीच्या मूर्तीचे दर्शन. बाहेर हे दोन हत्ती उभे आहेत. थांब, मी फोटो काढतोय.
घंटानाद करून आता आपण विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेणार आहोत. आणि ह्या मंदिराचं नाव आहे चंद्रभागा मंदिर. चंद्रभागेच्या तीरी उभा विटेवरी. संत पुंडलिक याने आपल्या आई वडिलांच्या सेवेसाठी विठ्ठलाची भक्ती केली होती आणि आई वडिलांची भक सेवा करता करता हा आपला भक्त आपली भक्ती करत आहे, त्यावर प्रसन्न होऊन त्याने पुंडलिकाला दर्शन दिले. पण दर्शन देताना पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता. ते त्याच्या मांडीवर झोपले असता त्यांनी जरा थांबावे, मी आम मी माझ्या आईवडिलांची सेवा करत आहे हे सांगून त्यांना एक वीट पुढे गेली होती. त्याच विटेवरती आपला विठुराया अजूनही उभा आहे आणि पुंडलिकासह सर्व भक्तजनांना दर्शन देत आहे. आणि हे इस्कॉन मंदिर, इस्कॉन मंदिरमध्ये गार्डन देखील आहे आणि तुमची राहण्याची सोय देखील होऊ शकते. इथे आश्रम पण बांधलेला आणि गोशाळा पण आहे. तिथे तुम्ही गाईला प्रसाद चढवू शकतात, म्हणजे गवत वगैरे देऊन गाईची सेवा करू शकतात आणि आपल्या गोमातेचा आपण आशीर्वाद घेऊ शकतो. आणि आजूबाजूचा परिसरही खूप स्वच्छ आहे इकडे. आणि वैकुंठ बाजार म्हणून एक छोटासा मार्केट आहे. हे बघा, गेस्ट हाऊस पण आहे. तुम्ही इथे इथे चांगल्या प्रकारे तुमची राहण्याची सोय पण होईल. आणि हे मंदिरमध्ये राधाकृष्णाचं मन प्रसन्न करून टाकणारं मूर्ती. आणि हे मंदिर पाहून झाल्यावर आम्ही परत निघालो श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी पंढरपुरात च्या या मंदिरात. बोटीने प्रवास करत असताना चंद्रभागेच्या तीरी जात असताना मनात मनाला खूप छान वाटत होतं आणि प्रसन्न वाटत होतं.
शिंदे आणून ही ती दोघांनी नगरपालिका साफ करते, चार दिवस झाले. ते पंख्याला अडकल्यावरती काढत बसायचं, कस्टमर नाही ते.
आम्हाला पंढरपुराची सर्वोत्तम माहिती हे काका देतच होते.
उभा तो
मंडेरी पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
दुम दुम पंढरी, दुम दुमली पंढरी, पांडुरंग हरी तो पहा विठेवरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी, या हरीच्या घरी.
हरी हरी विठ्ठल हरी. आणि असंच भजन कीर्तन करता करता आम्ही कधी पंढरपुराच्या किनाऱ्यावर विसावलो आम्हाला समजलेच नाही.
एकादशीला आलो आपण ते
आणि ही पंढरपूर नगरी.
नाही, दोन दिवसामध्ये एकादशी असं काहीतरी.
मग पांडुरंगाला जायचं इथे खाली.
ए देवाचं फुल, इथे देवाचं फुल.
एकादशी कधी आहे?
मंगळवारी.
आज गर्दी का झाली एवढी? शनिवार
अहो, शनिवार आहे आणि वारी भरायला.
चंद्रभागेच्या नदीच्या किनारी उतरून आम्ही प्रथम स्वशुद्धी करून घेतली, म्हणजेच हातपाय धु- धुवून घेतले. काही जण तिथे आंघोळही करून इथे आल्यावर आपण सर्व काही टेन्शन किंवा काही विसरून, आपले कामकाज वगैरे विसरून कधी विठ्ठल रुक्मिणीच्या या परिसरात मिसळून जातो आपल्यालाच कळत नाही. आणि ही बाजारपेठ आहे तिकडची. पुरातन काळातली काही मंदिरे पण आहेत.
हेच ते विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे. विठ्ठल आणि रुक्मिणी यांचे वेगवेगळे दर्शन इथे होते. आतम आतील काही आपण शूट करण्यास परवानगी नसल्यामुळे इथे की आतले मंदिरातले मी काही शूट केलेले नाही आहे. आणि ही आता आमची चालली आहे परतीचा प्रवास. तर आम्ही आता चाललो आहे सोलापूरवरून मुंबईला. तर भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलवर राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि तुमच्या काही छान छान कमेंट्स या व्हिडिओला द्या. तर चला भेटूया, बाय.